नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासुदेव. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. ब्रह्ममुहूर्तावर डोळे उघडताच असे बोला, सर्वात मोठी तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. आपल्या आयुष्यामध्ये तुमच्या मनामध्ये काहीतरी इच्छा असते किंवा प्रत्येक व्यक्तीमध्ये इच्छा व्यक्त करण्याची एक जागा असते. जर तुम्हाला ती इच्छा पूर्ण व्हावी असे जर वाटत असेल तर ती तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर एक असा शब्द बोलायचा आहे की ती इच्छा आपण ब्रह्ममुहूर्तावरती बोलल्यानंतर स्वामी समर्थ महाराज आपली इच्छा नक्की पूर्ण करतात. जेणेकरून तुम्हाला मोठा चमत्कार व तुमच्या सर्व इच्छा काही पूर्ण होऊन जातील. तर मित्रांनो, ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही तुमच्या जे काही इच्छा असतील तुमच्यासाठी, घरातल्या इतर व्यक्तीसाठी इतर व्यक्तींसाठी तुम्ही त्या ब्रह्ममुहूर्तावर तुमच्या इच्छा नक्की बोलू शकता. असे बोलल्याने तुमच्या आयुष्यातील जी इच्छा असेल ती ब्रह्ममुहूर्तावरती लवकरात लवकर पूर्ण होईल. हे ही इच्छा एकदा तुम्ही बोलून तर बघा, स्वामी समर्थ महाराज नक्की पूर्ण करतील. तर मित्रांनो, ब्रह्ममुहूर्तावर विधीचे जे शब्द बोलले आहे ते तुम्ही तुमच्या मनात श्रद्धा आणि विश्वास ठेवा. या अर्थाने तुम्ही जे ब्रह्म जे काही तुमच्या इच्छा असतील ते तुम्ही व्यक्त केला तर तुम्हाला नक्कीच त्यांचे लाभ प्राप्त होतात व घरात आनंद मिळेल व प्रसन्नदायक वाटू लागेल व घर हसत खेळत राहील. कोणीही ब्रह्ममुहूर्तावरती अविश्वास ठेवू नका. असे केल्याने आपला आपल्या याच्यामध्ये विश्वास निर्माण नाही होत. त्यासाठी आपण ब्रह्ममुहूर्तावरती सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावरती नक्की विश्वास ठेवा, तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल.
श्री स्वामी समर्थ जय जय.
तर मित्रांनो, <clears throat> ब्रह्ममुहूर्त हा पहाटे साडेतीन वाजल्यापासून ते सूर्योदय सूर्योदयापर्यंत ब्रह्ममुहूर्त हे असतो. तर तुम्ही या ब्रह्ममुहूर्तामध्ये पहाटेपासून ते सगळ्या सगळेपर्यंत तुमच्या सर्व काही इच्छा बोलू शकता. तर मित्रांनो, तुम्ही सकाळी लव सकाळी लवकर उठा. उठल्यावरती आंघोळ करा. आंघोळ केल्यानंतर तर लवकरात लवकर तुम्ही देवापाशी बसा. देवासमोर बसायचं आहे, देवपूजा करायची आहे. देव देवासमोर हात जोडून ज्या काही आपल्या मनातल्या सर्व इच्छा आहेत ते तुम्ही देवाला सांगायचं आहे. तुम्हा तुम्हाला त्या व्यक्तींची तुम तुम्हाला त्या व्यक्तींची काहीतरी इच्छा असते तर तुम्हाला जर इच्छा खरंच व्यक्त करण्याची गरज असेल किंवा तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हे नक्कीच करा.
तर मित्रांनो, तुम्ही सकाळी लवकर उठल्यानंतर सूर्योदयासमोर जायचे आहे व पैसा, धन, दौलत, घर, बंगला, नोकर, गाडी, सुख, शांती, समाधान, ऐश्वर हे सर्व काही मिळवण्यासाठी तुम्ही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी तुम्ही तुमच्या इच्छा मनातल्या व्यक्त करायच्या आहेत. तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. तुमची काही इच्छा आहे ती आपण आपल्या प्राणा प्रामाणिकपणे म्हणजेच आपल्या परमार्थापर्यंत देवासमोर आपली इच्छा पोहोचवली जाते. तर तुमची जी इच्छा असेल बोलत असताना श्वास घेऊन व श्वास सोडताना तुमची प्रत्येक इच्छा बोलायची आहे. तर मित्रांनो, या शक्तीवरती आपली दुनिया चालते. ती शक्ती म्हणजे आपला आपली शक्ती आपला श्वास आहे. तर मित्रांनो, शिवाजी श्वासवर तुमचे पूर्ण लक्ष असले पाहिजे, कारण श्वास सोडताना व श्वास घेताना तुमचे लक्ष केंद्र केंद्रित हे तुमच्या श्वासावरती असले पाहिजे. हा विधी तुम्ही मनापासून श्रद्धेने केल्यावर तुम्हाला तुमच्या इच्छेचे नक्कीच फळ तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. हा प्रयोग तुम्ही नक्की करून बघा. हा प्रयोग केल्यानंतर तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. तर मित्रांनो, तुम्ही श्वास घेताना जी इच्छा बोलतात तीच इच्छा तुम्ही श्वास सोडल्यावरती बोलायची आहे. तीच इच्छा बोलायची आहे की जेणेकरून सर्व इच्छा पूर्ण होईल. हा विधी तुम्हाला फक्त सकाळी उठल्यानंतर डोळे चोळत चोळत दहा मिनिटे ब्रह्ममुहूर्तावर तुमच्या इच्छा बोलायच्या आहे, जेणेकरून तुमच्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतील. हा प्रयोग तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्ही हा व्यवस्थित विश्वासाने हा विधी केल्यानंतर तुम्हाला नक्की त्याचे यश प्राप्त होईल. तर मित्रांनो, तुमच्या सर्व इच्छा तुमच्या परमार्थापर्यंत म्हणजे देवापर्यंत तुमच्या इच्छा पोहोचतात. हा उपाय ब्रह्ममुहूर्तावर केल्यानंतर तुमच्या सर्व इच्छेचे तुम्हाला काय रोज काही ना काही तुम्हाला अनुभव नक्की येतील. तर ही जी इच्छा आपण ब्रह्ममुहूर्तावर उठून करतो ती इच्छा मनापासून तुम्ही मनापासून विश्वासाने श्रद्धेने केली पाहिजे. कोणी सांगितलं म्हणून तुम्ही करू न नका. तुमची जी इच्छा असेल ते ब्रह्ममुहूर्तावरती लवकरात लवकर उठून खूप श्रद्धेने, इच्छेने आणि विश्वासाने करा. स्वामी समर्थ महाराज तुमची इच्छा लवकरात लवकर नक्की पूर्ण करतील. तर मित्रांनो, तुम्ही कोणतीही इच्छा व्यक्त करत असताना मग ती देवाजवळ असू दे किंवा ब्रह्ममुहूर्ताजवळ असू दे, तुम्ही व्यक्त करत असेल तेव्हा ती तुमची इच्छा मनात श्रद्धा ठेवून विश्वासाने जर नक्की केली तर त्याचे तुम्हाला फळ आणि यश नक्की प्राप्त होईल.
मग ती इच्छा असू दे किंवा कोणतेही काम, तुम्ही मनापासून सर्व विधी केला असेल तर त्यांचे फळ तुम्हाला अवश्य मिळत राहील. तसेच प्रत्येक कामामध्ये यश मिळत राहील. कोणतेही काम तुमचे अपूर्ण होणार नाही व जे तुम्ही मनापासून इच्छा बोलली आहात त्यांचे फळ तुम्हाला नक्कीच मिळते. तर कुठलीही सेवा करताना मनापासून स्वामींवरती विश्वास विश्वास ठेवून तुम्ही ही सेवा नक्की करा. स्वामी तुमची इच्छा नक्की लवकरात लवकर पूर्ण करतील. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि तुमचे अजून काही प्रश्न असतील तर कमेंट करून विचारा. श्री स्वामी समर्थ.